सध्याच्या धावपळीच्या तणावयुक्त जीवनात हृदयरोगाचे प्रमाण वाढत चालले आहे आणि मुख्यतः तरुण पिढीलाही ते ग्रासून टाकत आहे. हार्ट अटॅकमुळे होणाऱ्या मृत्यूची संख्या वाढत आहे. हे चित्र नक्कीच चिंतादायक आहे, परंतु आनंदाची बाब म्हणजे आपण हे सर्व टाळू शकतो एका आरोग्यसंपन्न जीवनशैलीद्वारे आणि याच जीवनशैलीवर आधारित डॉक्टर सुधा कांकरिया लिखित हृदय आरोग्याच्या गप्पागोष्टी हे पुस्तक आहे. सदर पुस्तकाचे व ऑडिओ बुकचे प्रकाशन तसेच मुंबई येथील सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ञ MGM medical कॉलेजच्या कार्डियाक डिपार्टमेंटचे हेड आणि संशोधक डॉक्टर रतन राठोड यांचे याच विषयावर मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित केले आहे, अशी माहिती डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी दिली. सदर पुस्तकास महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, महाराष्ट्र राज्याचे IMAचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम, सुप्रसिद्ध heart transplant surgeon Mumbai doctor Anvay Mule यांनी पाठविलेल्या शुभसंदेशामध्ये साध्या, सोप्या, सहज भाषेतील समाजोपयोगी पुस्तक आहे असे म्हटले आहे. सदर समारंभ मानकनया ट्रस्ट आणि जैन सोशल फेडरेशनचे आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे. रविवार दिनांक 13 जुलै 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता अहिल्यानगर येथील स्टेशन रोडवरील सहकार सभागृह येथे याचे आयोजन केले आहे. सदर कार्यक्रमाला विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, आमदार संग्राम भैया जगताप, पद्मश्री पोपटराव पवार, सुप्रसिद्ध cardiologist doctor Bapusaheb Kandekar, Vikhe Patil medical कॉलेजचे डीन डॉक्टर सुनील म्हस्के, ब्रह्माकुमारीच्या संचालिका BK Rajrajeshwari आहेत, अशी माहिती डॉक्टर वसंत कटारिया यांनी दिली. याच समारंभात हृदय आरोग्य क्षेत्रात केलेल्या सेवाभावी अतुलनीय कार्याबद्दल डॉक्टर रतन राठोड यांना हृदयरत्न अवॉर्ड दिला जाणार आहे, असे डॉक्टर सुधा कांकरिया यांनी सांगितले. तसेच सदर कार्यक्रमास जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहनही केले. सदर कार्यक्रम मोफत असून प्रवेशिका घेणे मात्र आवश्यक आहे. प्रवेशिकासाठी साई सूर्य नेत्रसेवा, माणिक चौक, अहिल्यानगर येथे 9850887838 या क्रमांकावर संपर्क करावा असे संयोजक कळवितात.
नमस्कार, मी डॉक्टर सुधा कांकरिया. आपल्याला हृदयरोग आहे का आणि तो आपल्याला टाळायचा आहे का? हो, आपण तो नक्कीच टाळू शकतो, कारण हृदयरोग, हार्ट अटॅक हा लाईफस्टाईल डिसीज आहे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये हरीबरी करी, चिंता, ताण, तणाव, म्हणजे भोजन व्यवस्थित नाही, आपल्या एक्झरसाईजचा अभाव आणि या अनेक गोष्टीमुळे हृदयरोग होत असतो. मग ही नेमकी लाईफस्टाईल कशी केली पाहिजे याविषयीचं मी लिहिलेलं एक पुस्तक आहे आणि त्याचं नाव आहे हृदय आरोग्याच्या गप्पागोष्टी. याचा प्रकाशन सोहळा हा 13 तारखेला रविवारी सकाळी 10:30 वाजता सहकार सभागृह येथे होणार आहे. आनंद ऋषीजी हॉस्पिटलने मानकनिया ट्रस्ट यांनी त्याचं आयोजन केलेलं आहे. आणि हो, याविषयी एक व्याख्यान पण आहे आणि ते व्याख्यान म्हणजे मुंबईचे सुप्रसिद्ध कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर रतन राठोड हे व्याख्यान देणार आहेत आणि विषय आहे येस, हृदयरोग टाळता येतो तो कसा. हा कार्यक्रम मोफत आहे आणि आपल्याला नक्की यायचा आहे. धन्यवाद.